श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आठ मार्चला आहे महाशिवरात्री आणि ह्या दिवसाची वाट आपण प्रत्येकजण बघत असतो. वर्षातून एकदाच हा सण येत असतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची सेवा करण्याचा, त्यांची उपासना करण्याचा हा दिवस असतो. या दिवसामध्ये चार प्रहर हे भगवान शिवशंकरांचं पूजन केलं जातं आणि ज्याच्याकडनं भगवान शिवशंकरांचं चार प्रहरचं पूजन होतो तो माणूस या जगामध्ये सगळ्यात भाग्यवान माणूस असतो असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आता बघा, प्रत्येक घरामध्ये शक्यतो करून उपवास केले जातात, पण उपवास करत असताना सुद्धा काही अशा वस्तू असतात किंवा काही अशा गोष्टी असतात, काही फळं असतात ती आपल्याला पूर्णपणे वर्ज्य असतात किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी काही असे महत्त्वाचे नियम असतात, हे नियम आपल्याला पाळायचे असतात. हे नियम कोणते आहेत, आपण काय खावं काय खाऊ नये आणि कोणकोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, जेणेकरून संपूर्ण महाशिवरात्रीचं जे पुण्यफळ आहे तर ते आपल्याला मिळेल आणि भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील. त्यामुळे हा व्हिडिओ खूप यूजफुल आहे, खूप महत्त्वाचा आहे. अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आता सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या दिवशी जर आता प्रेग्नेंट महिला असतील, आता त्यांना असं वाटत असेल की आपण उपवास करावा, आता वाटतं की उपवास करावा पण आपल्या बाळाची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते, पण उपवास करणं जर शक्य नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचं जे जेवण आहे तर ते करू शकता, पण ते सात्विक जेवण असावं, त्यामध्ये कांदा लसूण नसावा, फक्त आपली भाजी आणि पोळी तुम्ही खायचं आहे. त्या त्यामध्ये तुम्हाला ताम तामसिक कोणत्याही प्रकारचा आहार घ्यायचा नाही, नॉनव्हेजसुद्धा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे, कांदा लसूणसुद्धा पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. हे आता प्रेग्नेंट महिलांसाठी मी सांगत आहे. पण जर तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून उपवास करा. महाशिवरात्रीचा उपवास का केला जातो, तर सोमवारचे जे उपवास असतात किंवा प्रदोषचे जे उपवास असतात ते आता प्रत्येकालाच करणं शक्य नसतं, त्यामुळे ह्या ज्या उपवासांचं पुण्यफळ असतं तर ते आपल्याला शिवरात्रीच्या उपवासाने मिळत असतं. तर इतकं हे महाशिवरात्रीला महत्त्व आहे, तर त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही आवर्जून करा. आता बघा, तुम्ही उपवास जर केला नाही तर तुम्हाला काय काय वर्ज्य करायचं आहे. आता हे सर्वांसाठी लागू शकतं, जे कोणी उपवास करणार नाहीये तर त्यांच्या सर्वांसाठी हे लागू शक होऊ शकतं की तुम्हाला उपवास जर तुम्ही केला नाही तर तुम्हाला घरामध्ये कोणकोणत्या वस्तू पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. बघा, तर तुम्हाला घरामध्ये कंदमुळे जे असतात, कोणकोणती कंदमुळे आहेत, गाजर, मुळा, ही जी कंदमुळं आहेत ना तर ती तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहेत. त्यानंतर बीट, हे जे तीन कंदमुळं आहेत ना तर ते तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही रताळी खाऊ शकतात, रताळी ही उपवासासाठी चालतात. त्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या भाज्या वर्ज्य ठेवायच्या आहेत घरामध्ये, तर बघा कांदा लसूण वर्ज्य ठेवायचा आहे, कांदा लसूण अजिबात खायचा नाही आहे. त्यानंतर तामसिक आहाराचा कोणताही पदार्थ खायचा नाही आहे, त्यामध्ये बघा नॉनव्हेज आहे. त्यानंतर वांग्याची भाजी अजिबात खायची नाही आहे, पूर्णपणे वांग्याची भाजी आपल्याला वर्ज्य ठेवायची आहे. हा एकच दिवस असतो वर्षातला या ज्या दिवशी आपल्याला भरपूर नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं आणि एक दिवस आपण ह्या भाज्या खाल्ल्या नाही तर आपलं काहीही बिघडत नाही. पण आपल्याला जर महाशिवरात्रीचं पुण्यफळ आपल्याला मिळायचं असेल तर ह्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. आता त्यानंतर तुम्ही जर आता घरामध्ये उपवास करणार असाल आणि उपवास करणार असाल तर आपण भरपूर सर्व काही खात असतो, मग त्यामध्ये तुम्ही खिचडी खाऊ शकता, त्यानंतर तुम्ही बटाटा खाऊ शकता, त्यानंतर रताळी खाऊ शकता, त्यानंतर बटाट्याचे जे वेपर्स असतात ते सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि जी वस्तू आपल्याला उपवासाला खायची नाही आहे ती म्हणजे भगर. भगर जी असते तर ती महाशिवरात्रीला अजिबात चालत नाही. भगर जर खाल्ली तर आपला उपवास मोडतो, तर त्यामुळे शक्यतो करून भगर आपल्याला या दिवशी उपवासाच्या पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती झाली. त्यानंतर फळांमध्ये तुम्हाला काय खायचं नाही आहे, तर बघा फळांमध्ये तुम्हाला फणसचं जे फळ आहे तर ते पूर्णपणे तुम्हाला या दिवशी वर्ज्य ठेवायचं आहे. फणस हे अजिबात आपल्याला घरामध्ये या दिवशी खायचं नाही. कोणत्याच प्रकारचं फळ हे तुम्ही खाऊ शकता, कोणत्याही प्रकार दुसरं जे फळ आहे तर ते खाऊ शकता, पण फणस हे आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. असं म्हणतात की महाशिवरात्रीलाच नाही तर कोणताही तुम्ही जो उपवास करणार करत असाल घरामध्ये तर त्या उपवासाला सुद्धा आपल्याला फणस हे पूर्णपणे वर्ज्य असतं. तर ह्या ज्या महत्त्वाच्या माहिती आहेत ह्या माहिती ह्या वस्तू तुम्हाला घरामध्ये पूर्णपणे टाळायच्या आहेत, ह्या भाज्या तुम्हाला पूर्णपणे घरामध्ये टाळायच्या आहेत आणि उपवास जर करणार असाल तर भगरही पूर्णपणे तुम्हाला घरामध्ये टाळायचे आहेत, तरच आपल्याला आपल्या उपवासाचं पुण्यफळ मिळेल. किंवा जर तुम्ही उपवास नसाल कराल तरीही तुम्हाला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यांचं जे काही आशीर्वाद आहे, त्यांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती आपल्या घरावरती नेहमी राहील. आता हे तर झाले उपवासाचे नियम, पण महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा अजून काही महत्त्वाचे नियम आहेत. या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. आता कोणकोणते नियम आहे? या दिवशी खोटं बोलणं पूर्णपणे वर्ज्य. या दिवशी घरामध्ये भांडण होणार नाही, वादविवाद होणार नाही, कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. समोरचा कितीही भांडत असला तर एक दिवस आपण शांत राहा, आपली माघार घ्या, तर ह्या गोष्टीचं पालन करा. त्यानंतर दुसरं म्हणजे आता भगवान शिवशंकरांना आपण महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाची पानं अर्पण करत असतो.
आता तुम्ही एकच बेलाचं पान अर्पण केलं तरीही चालेल, पण ते तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं वगैरे असं अजिबात नकोय. एकच अर्पण करा, पण ते अगदी चांगलं आणि व्यवस्थित बेलाचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. तुम्ही कितीही करू शकता, पण ते अगदी चांगलं आणि अगदी व्यवस्थित बेलाचं पान अर्पण करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एकशे आठ नाही मिळाले तरीही चालेल, पण एकच घ्या, पण ते चांगलं असावं. ते तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं असं अजिबात नकावं. आणि त्यानंतर तुमचं ते बेलाचं पानाचं जे मागचं देठ असतं तर ते सुद्धा काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर बेलाचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आता तांदूळ, आता प्रत्येकजण तांदूळ अर्पण करणार आहे तर तांदूळ हे तुटलेले, फुटलेले, किडलेले न नसावे. तुम्ही थोडेच अर्पण करा, पण ते अगदी चांगले व्यवस्थित अखंड जे तांदूळ आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. या गोष्टींचं पालन करा. त्यानंतर दूध अर्पण करत असताना एक महत्त्वाची गोष्ट, दूध, दही, गाईचं कोणतंही पंचगव्य बघा, दूध दही जे असतं तर किंवा पंचामृत आहे तर ते अर्पण करत असताना तांब्याच्या भांड्याचा अजिबात वापर करायचा नाही. तांब्याचा लोटा म्हणा, तांब्याचा ग्लास म्हणा, तर दूध किंवा पंचामृत किंवा दही अर्पण करत असताना ते नेहमी आपल्याला एखाद्या स्टीलच्या ग्लासमध्ये, स्टीलच्या वाटीने आपल्याला ते अर्पण करायचे आहे. कारण असं म्हणतात की तांब्यामध्ये ज्यावेळेस आपण दूध किंवा दुधाचे पदार्थ टाकतो तर त्याचं विष तयार होतं आणि आपल्याला भगवान शिवशंकरांना विष अर्पण करायचं नाही आहे. त्यामुळे ह्या नियमाचं कटाक्षाने आपल्याला पालन करायचं आहे. या गोष्टींचं पालन करा आणि भगवान शिवशंकरांची कृपा, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नक्कीच तुम्हाला ते सुद्धा प्रसन्न होतील आणि आपलं जीवन हे सुखी आणि समाधानी होईल. होईल तेवढी सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.